हॅलो गाईज, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग करणार आहोत आणि आज आपण चाललो आहे कोंडेश्वरला, मंदिरात चाललो आहे. तो पण काय प्लॅन नव्हता, तो असा अचानक भयानक ठरलाय. चिन्मय आपल्यासोबत ब्लॉगमध्ये यायला रडतो कारण की त्याला खूप पोरी बघतात ना, म्हणून फेमस आहे तो, तो खूप मोठा युट्यूब.
फेमस आहे तुझं.
<laughs> तर गाईज आता आपण चाललोय सी एन जी भरायला. सी एन जी भरू आणि मग कोंडेश्वरला निघू.
गाडी वर ही गाडी घेऊया.
कोंडेश्वर बदलापूरला. याच्या आधी पण आपण ब्लॉग केला आहे त्याच्याबद्दल. परत आपण चाललो जरा पावसात. पाऊस पडायची इच्छा आहे पण अजून पाऊस पडला नाही, पडायला पाहिजे पाऊस.
ते काढ ना पिशवी पाणी टाक.
बघू पाऊस पडतो का, मजा येईल पाऊस पडला तर. तर गाईज फायनली सी एन जी भरून झालं आहे आपलं, आता निघालो आपण सी एन जी भरून.
पण आपली गाडी शेवटची होती.
Let's go.
जरा पाच मिनिटं काचा खोला ना.
थांब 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 थांब,
पाच मिनिटं रेडी आहे.
काय
चला बघू गाईज पुढं काय होतं.
नाही नाही पाच मिनिटं.
नॅचरल हवा.
तू बघा काय व्ह्यू आहे यार, वाव.
आलो.
गाईज आम्ही पोचलोय फायनली तिथं कोंडेश्वरला. पोरं पण आहेत आपली. काय आंघोळ करून आलेला बघू शकता गाईज,
मंदिर आहे ना इथे?
लागले
इथे तर मंदिर आहे अरे.
वाहत पाणी.
खूप पाणी आहे, खूप पाणी आहे.
आई पण आहे. हे प्रथमेश, चावी पाडली का पाण्यात?
अरे सगळं उडी मार, मग तर उडी मारणच आहे. हे जर चावी गेली ना मग आपल्याला उडी मारणं
<laughs> मग शोधायचं रात्रभर. पाणी बघा ना गाईच, पाय टाकलं.
साई बघ चावी गेली चुकून. हे आहे गोल गोल बनले, हे पाण्यानेच बनलंय हा दगड.
ए, हा पाण्याने बनले ते.
आहा,
तिथे पण आहे, तिथे आहे. हा पण देवाचंच आहे ना ही जागा असतील.
वरती जा, इथून वरती जा.
मग
पाणी गाईस.
काही अक्कर असली तू याच्यात असं मांडी बिंडी गुंडाळून इथे लपूया का?
नाही राहणार आता.
चोर पोलीस आहे ना, इथे यायचं लपायला.
मला मोठा
हा मग तिघं राहू, पाणी नसतं ना राहू.
चल अजून वर जाऊ, थोडा एक्सप्लोर करू.
हा मग मी आधीच बोललोय असलंय.
या थोडा एक्सप्लोर करू आता आपण गाईस.
गोपी येते गोपी.
शकता गाईस, मस्त आहे.
बघा एवढी जागा आहे पळायला आपल्याला.
इथं जास्त पाऊस आला ना पाणी साठत असेल. इथे खेकडा पण होता मागाशी, बघितला ना कसं आहे.
हे काय हा वाला हा सुकलाय खड्डा.
हम्म, म्हणजे एवढा पाणी येतो ना वरपर्यंत फुल.
बघा मी असं ऐकलं कधी कधी शांत पाण्यावर विश्वास नाही ठेवायचा. शांत पाणी बेकार कधी पण मध्येच वाढतो ना फोर्स.
हम्म, पाऊस आल्यावर रे, तावलीला पाऊस पडत असेल तर इथं फोर्स येईल.
कपडे चल एक्सप्लोर.
अरे वरतून, अरे वरतून लोक चालली आहेत, ठीक आहे.
त्या बाजूने पण हाय रे एक्सप्लोर करा, तिकडे पण जाऊ.
हम्म,
लागू दे दोन तीन तास.
पैसे वसूल आहे. बघा ना गाईस. आहा, मागच्या टायमाला आलेलो तेव्हा इथं एवढा नव्हता आलो, या टायमाला आलो तेव्हा आपण आलो. ए इथून कसं येऊ असं का? हम्म.
तुझ्या फॉलोअर्स लोकांना, सबस्क्रायबर लोकांना विचार
<laughs> काय विचारू, इथून कसं यायचं गाईस, इथून कसं यायचं तुम्हाला बघितलं असेल तुम्ही आम्ही कसं आलो, तुम्हाला परत दाखवू आम्ही.
इथून कसं यायचं.
असं काही विषय नाही. पावसात खूप पाणी असेल हा इथं, मजबूत येत असेल.
येऊ नका
पावसात बिलकुल नका येऊ मित्रांनो इथून. आता काय इथं पाऊस बिऊस नाही म्हणून मस्त आहे.
तिथून जाऊया तरी
प्रथमेश बोलेल घरी पळाले.
हो झाले
हो आई.
भारी. नेक्स्ट टाइम इकडेच येऊ, पण इकडे पाणी
हो ते पागल पाणी खूप असेल इथे,
पाऊस जरी आला ना आता
आपल्याला पळायचं कसं ते समजणार नाही.
माझ्या घरात नळाला पण पाणी नाही रे.
एक नंबर.
यार माझ्या घरात नळाला पण एवढा फोर्सला पाणी नाही.
हा तेच ना.
सांगलीला काय करू रे आपण?
इथं काही लोक असे पावसात आहेत,
पोहतात
पावसात आहेत.
सावलीला राहून आलो ना.
शूट करा ते.
हो छुपा दे ना. चला आता ते पाणी कुठपर कुठून येते बघायला गेलो ना तर लय पुढे जाऊ.
ते मला तर वाटतं आपण वरपर्यंत पोचू. <laughs> बिन चपल्याचा ते पण, ते पण बिन चपल्याचा तावलीवर डायरेक्ट.
सावली होत जाऊ आपण.
तावली पण आपण बदलापूरलाच जायचं, बदलापूरचा कोंडेश्वर.
चला
चलो गाईज चलते हे. कसं यायचं इथं, तुम्ही येऊ तर नाही शकणार इथून, तुमच्या नंतर हे ठरलेलं आहे.
ए साई इकडे ना, कुठे चालला? इकडे सांगतो.
हा, त्या साईडून पण आहे ना, चला आता त्या साईडला जाऊ. इथं पण चाललोय आता. हो हो वाव, इथं तर मस्त आहे.
काटा काटा आहे.
चला हर्षना परत लाव.
तर चला बघूया.
तर चला बघूया इथं काय आहे. ओ वाव, मस्त आहे.
तो घुसलेला बी काही कळणार नाही माहितीये का तो घरी गेल्यावर.
हम्म पोचणार तो.
प्रथमेशला यायला पाहिजे होतं.
वरती जायचं का? चला आपण कुठून येतो बघून येऊ.
आपल्या घराजवळ का नाही असं काय?
प्रथमेशला आपण दिस
आपल्या घराजवळ असं काय नाही रे.
आपल्या घराजवळ नाही रे असं.
असं आपल्या घराजवळ असताना मग ते बाकीचे पण फिरतो ना युट्यूब. तो आणि उडी मारली.
हम्म, मासे पण आहेत.
एवढं आलं जाऊ तिकडे. व्यायाम
दर्शन बिर्शन झालंय काही, आता आम्ही निघालोय थोडा एक्सप्लोर करून पुढं.
पुढे काय असे कमेंट आली तर पुढे
पुढे पुढे आता आपण एका डोंगरावर जाणार आहे.
डोंगरावर. हे हे तर प्लॅन मध्ये नव्हतं. मला सांगण्यात आलेलं तीनशेचा सीएनजी टाकायचं आणि जायचं फक्त आणि यायचं.
ते नाही रे,
अरे हा डोंगर रे.
ते नाही रे पागल, तो मगाशी तो तिकडचा.
सरळ ठेव ना. अच्छा हा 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 त्या डोंगरावर जाऊन बसू.
हम्म. सरळ काय ठेवून करू.
नाही माहिती हर्ष, तिकडचे टायर बघ दोन, तुला कसे वाटतात?
मस्त.
जाऊन बघ जा ना.
बघूया टायर बिअरचा काय सीन आहे.
तेरे पाव की जुती ना. हे बघ
काय प्रथमेश गाडी लेके भाग रहे.
हा मजबूत आहे, आता नवीनच आहे, आताच टाकला.
मग टायर कुठला जुना आहे?
त्या बाजूचे दोन टायर बरोबर. इंजिन डाऊन सगळं बदलू बाकीचं.
मग थोडा दिवस इंजिनचा हे खर्च.
वायपर
अरे काय, आता फुलं आम्ही चोरतोय रस्त्यातले, ट्रॅफिक लागले बघू शकतात खूप. आमचं फुलं चोरण्याचं काम काही संपणार नाही. हा नाही नाही मेरे दोस्त नाही.
मला वास वेगळा आहे रे.
वास, याला वास थोडी असतात. ट्रॅफिक पण खूप आहे, आम्ही घरी निघायचं करतोय, लय ट्रॅफिक आहे.
देवाला वगैरे ठेवू नको, वेगळाच आहे.
नाही नाही.